मित्रांनो नमस्कार, मी विशाल ढवळे तुमचं सर्वांचं परत एकदा स्वागत करतो आपल्या MH Farmer YouTube channel मध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आता जर कधी आपण विचार केला तर मार्च महिना संपत संपत आलेला आहे. मार्च, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल असे 4 महिने आहेत ज्यामध्ये टोमॅटोची तुम्ही लागवड करू शकता आणि भरपूर शेतकरी त्यामध्ये लागवड करतच असतात. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक म्हणजेच उन्हाळी टोमॅटो लागवड व्यवस्थापन. तर उन्हाळी टोमॅटो लागवड व्यवस्थापन जे आपण 15-15 दिवसाचे टप्पे म्हणून सर्व तुम्हाला शेवटपर्यंत मी मार्गदर्शन करणारच आहे. तर यामध्ये आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत व्हरायटी कोणती आपल्याला त्या ठिकाणी निवडायची आहे, जमिनीची मशागत कशा प्रकारे आपल्याला तिथं करायची आहे, पूर्व मशागतीच्या वेळेस आपल्याला तिथं बेसल डोसमध्ये कोणते खत व्यवस्थापन करणं गरजेचं आहे, मल्चिंग कोणत्या प्रकारचे आणि कशा क्वालिटीचे आपल्याला तिथं निवडणं गरजेचं आहे. शेवटचे टोमॅटो लागवड केल्यानंतर आपल्याला जो मररोग येतो, झाडांची जी सुरुवातीचे जे रोपटे असतात त्यांची मर होते, ती सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत. मित्रांनो, सर्वात पहिला आणि अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच व्हरायटीचा निवड आपल्याला त्या ठिकाणी करणे. तर व्हरायटीचा निवड म्हणजे गोल आकारामध्ये जर कधी आपण बघितलं तर आपल्याला तिथं सिंजेंटा सीड्स कंपनीचा जो काही शाहू हा वाण आहे तर त्या वाणाची आपल्याला तिथं निवड करायची आहे. तर या वाणाचे वैशिष्ट्य म्हणजेच कलरमध्ये एकदम लाल असा असलेला टोमॅटो आहे आणि सोबतच शेतकरी बंधूंनो लांबची जी वाहतूक आहे त्या वाहतुकीसाठी हा टोमॅटो एकदम उत्कृष्ट त्या ठिकाणी ठरलेला आहे. याचे फळांचा आकार आणि साईजचा जर कधी आपण एक विचार केला तर 80 ग्राम पासून तर 100 ग्राम पर्यंत याचा आपल्याला वजन त्या ठिकाणी मिळतं आणि लॉंगच्या ट्रान्सपोर्टसाठी हा अतिशय उत्कृष्ट असलेला असा वाण आहे. यासोबतच शेतकरी बंधूंनो दुसरा जर विचार केला आपण तर TCS seeds company म्हणजे धना क्रॉप सायन्स या कंपनीचा सुधा नावाचा टोमॅटो. तर या टोमॅटोची जर कधी वैशिष्ट्य बघितले आपण तर जे काही पिरियड असतो टेम्परेचरचा पिरियड, त्यामध्ये याला सेटिंग अतिशय उत्कृष्ट प्रमाणात सेटिंग होते आणि पाला जास्त असल्यामुळे सर्व फळं जे आहे आपले सर्व झाकलेले असतात, त्यामुळे फळं कुठेही लूज पडत नाही आणि लॉंगच्या ट्रान्सपोर्टसाठी टणक फळ याचं टिकून त्या ठिकाणी राहतं. फळांच्या वजनाचा जर विचार केला बंधूंनो तर 90 ग्राम पासून तर 110-120 ग्राम पर्यंत फळांचं वजन त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. तर या गोल आकाराची साईज म्हणजे जवळपास तुम्ही जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरचा जो काही पार्ट आहे, कन्नडचा पार्ट बघितला आपण, बहिरगावचा असा जे पार्ट आहे त्यामध्ये या आकाराचे या प्रकारच्या टोमॅटोची भरपूर अशा प्रमाणात लागवड होतच असते. तर बाकी जर कधी आपण विचार केला बाकी ऑल महाराष्ट्रामध्ये तर काही ठिकाणी मार्केटचं जसं रिक्वायरमेंट असते म्हणजे मार्केटला ज्या प्रकारे मागणी असते त्या प्रकारे टोमॅटोची लागवड ही केलीच असते. तर त्यामध्ये लांबोळक्या साईजमध्ये म्हणजे अंडाकृतीमध्ये जर कधी आपण टोमॅटो बघितला तर तिथं आपल्याला विरांग हा पाहायला मिळतो. सोबतच आपल्याला तिथं 62-42 ही एक व्हरायटी आपल्याला चांगली पाहायला मिळते. त्यासोबत आपण अथर्व ही एक व्हरायटी आपल्याला तिथं पाहायला चांगलीच बघायला मिळते. म्हणजे ह्या तिन्ही व्हरायटी लांबोळकीमध्ये चांगली आहे, तुम्ही याचाही वापर त्या ठिकाणी करू शकता. यानंतर शेतकरी मित्रांनो, महत्वाचा मुद्दा जर कधी आपण बघितला तर जमिनीचं जे काय आहे मशागत, तर त्यासाठी आपल्याला जमीन खोलवर नांगरणं गरजेचं आहे. त्यानंतर आपल्याला कल्टिवेटर तिथं व्यवस्थितपणे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला तिथं बेड उभारणी करायचं आहे. तर बेड उभारणी करताना आपल्याला तिथं थोडेसे हायटेड करून सपाट प्रकारचे बेड आपल्याला त्या ठिकाणी करणे, म्हणजे बेडवरती आपल्याला कुठल्याही प्रकारचे खड्डे किंवा नाली असं आपल्याला ठेवणं तिथं ठेवायचं नाही, जेणेकरून आपले जे काही वाफ असते मच्छीमध्ये ती व्यवस्थित प्रकारे निघून आणि तिथं दबून राहील, त्यामुळे आपल्या रोपाची कुठेही मर होणार नाही. यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर कधी डबल रो लावायचा असेल, म्हणजे एका बेडवर जर डबल झाड लावायचं असेल तर तिथं आपल्याला डबल लॅटरल टाकणं गरजेचं आहे. म्हणजे डबल ड्रीप आपल्याला तिथं टाकायचं आहे. किंवा जर आपल्याला सिंगल झाड जर एका बेडवर लावायचं असेल तर त्यावर आपण सिंगल लॅटरलही टाकली तरी चालेल. यामध्ये बेड भरणे करताना आपल्याला तिथं कुजलेलं आणि चांगल्या प्रकारचं शेणखत तिथं वापरणं गरजेचं आहे. तर शेणखताचा प्रति एकरी वापर म्हणजे तुम्ही 5 ते 7 टनापर्यंत करू शकता, पण त्यामध्ये कुजलेलं शेणखत तुम्हाला तिथं वापरायचं आहे. शेणखत कुजण्यासाठी शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस आपण शेणखत जेव्हा काढतो त्यावेळेस त्यावर आपल्याला ट्रायकोडर्मा, सुडो आणि सोबतच मायक्रोरायझा, NPK bacteria आणि या सर्वांसाठी डिकम्पोजर आपल्याला तिथं वापरायचा आहे. सर्व आपण एक 100 लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्या खतावर शिंपडायचं आहे, जेणेकरून खत व्यवस्थित प्रकारे कुजल आणि त्याचे रिझल्टही आपल्याला चांगल्या प्रकारे आपल्या पिकाला दिसूनच येते. तर यानंतर आपल्याला तिथं रासायनिक खतामध्ये खत व्यवस्थापनामध्ये आपल्याला तिथं DAP टाकायचा आहे प्रति एकरसाठी 100 किलो, किंवा त्यामध्ये आपल्याला पोटॅश टाकायचं आहे प्रति एकरसाठी 200 किलो. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, 10-26-26 हे खताचा आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे 50-80 किलो प्रति एकरासाठी. त्यासोबतच जे काही आपल्याला मायक्रो एलिमेंट असतात त्याचाही आपल्याला तिथं वापर करायचा आहे. झिंक, फेरस, सल्फर असे जे काही मायक्रोन्युट्रिएंट आहेत मुलं त्याचाही तिथं वापर करायचा आहे. यासाठी जे काही 52 किलोची किट येते ॲग्रिकॉन कंपनीची जी काही काला किट येते तिचाही आपण त्या ठिकाणी वापर करू शकतो. सोबतच शेतकरी बंधूंनो, प्रति एकरसाठी 5 किलो आपल्याला तिथं सल्फर वापरणं गरजेचं आहे. म्हणजे वापरलं तर आपल्याला त्या ठिकाणी नक्कीच त्याचे फायदे जाणून येतील. यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे ज्यावेळेस आपण रोप लागवड करतो, ज्यावेळेस आपण रोप खरेदी करतो तर रोप जास्त वाढलेलं आहे तर रोप आपल्याला त्या ठिकाणी निवडायची नाही. रोपांची साईज म्हणजे इतकी म्हणजे यापेक्षा वर आपल्याला तिथं साईज घ्यायची नाही, जेणेकरून आपलं रोप लवकर म्हणजे नवीन शेंडा काढण्यास मदत होईल आणि फुटवे त्या ठिकाणी चांगले निघण्यास आपल्याला मदत होईल आणि जे काही मर होत असते रोपांची तीही त्या ठिकाणी होणार नाही. तर यासाठी मी तुम्हाला काही नर्सरीचे कॉन्टॅक्ट देत आहे खाली स्क्रीनवरती, तुम्ही बघून त्यांच्याकडूनही रोपं घेऊ शकता. तुम्हाला आणि तुमच्या जवळपासही कुठली उत्कृष्ट रोपवाटिका असेल तर तिथूनही तुम्ही जवळपासच्या रोपवाटिकेतून रोपं घेऊ. शेतकरी मित्रांनो, या मध्ये आपल्याला रासायनिक खत आणि जे काही शेणखत वगैरे असेल त्यानंतर आपल्याला बेड भरून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला तिथं मल्चिंग पेपर टाकणं गरजेचं आहे. जर मल्चिंग पेपर आपण जर टाकला नाही तर तिथं आपल्या प्लॉटवर भरपूर प्रमाणात असा थ्रिप्सचा अटॅक आपल्याला तिथं झालेला दिसून येतो. सोबतच आपल्याला लाल कोळीचाही प्रादुर्भाव आपल्याला तिथं दिसून येतो आणि जे काही झाडाची ग्रोथ पाहिजे तशा प्रकारे आपल्याला ग्रोथ मिळत नाही. त्यामुळे आपल्याला तिथं चांगल्या क्वालिटीचा मल्चिंग पेपर तिथं आपल्याला वापरणं गरजेचं आहे. तर मल्चिंग पेपर शक्यतो शेतकरी बंधूंनो 30 मायक्रोनचा जो मल्चिंग पेपर येत असतो तो आपल्याला त्या ठिकाणी वापरायचा आहे. म्हणजे कितीही टेम्परेचर त्या ठिकाणी असलं तरी मल्चिंग पेपर लूज नाही झाला पाहिजे, फाटल्या गेला नाही पाहिजे. जे काही 20-25 मायक्रॉनचे जे लोकलचे मल्चिंग पेपर येत असतात ते आपल्याला त्या ठिकाणी वापरायचे नाही. तर चांगल्या उत्कृष्ट दर्जाचे मल्चिंग पेपर घेण्यासाठी मी तुम्हाला स्क्रीनवर एजन्सीचा नंबर देत आहे, त्यामधूनही तुम्ही तिथूनही खरेदी करू शकता. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, ज्यावेळेस आपण नंतर मल्चिंग पाहून झाल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी रोप लागवड करायची आहे. तर रोप लागवड करून झाल्याच्या नंतर आपल्याला एक 4 दिवसानंतर तिथं आपल्याला पहिले ड्रिंचिंग करणं गरजेचं आहे. त्यामध्ये शेतकरी बांधवांनो आपण PCT 410 आणि यासोबत कुठलंही एक आपल्याला ह्युमिक त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो, ज्यामध्ये आपण ह्युमिस्टारचाही वापर करू शकतो. यासोबत मित्रांनो ही पहिली ड्रिंचिंग आपली तर इथं कंप्लीट झालीच आहे. तर याच्यानंतर आपल्याला चौथ्या दिवसानं परत आणखीन एक ड्रिंचिंग त्या ठिकाणी करायचं आहे, ज्यामध्ये आपण कुठलंही एक अमिनो ऍसिड घेऊ शकतो, ज्यामध्ये तुम्ही सिंजेंटा कंपनीचं इसाबियन हेही अमिनो ऍसिड तिथं घेऊ शकता. यासोबत आपल्याला एक वॉटर सोल्युबल ग्रेड म्हणजेच 19 19 19 हा ग्रेड त्या ठिकाणी घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या झाडाला हाईट तिथं चांगल्या प्रकारे येईल. यामध्ये शेतकरी मित्र यासोबतच तुम्ही एक तिथं बुरशीनाशकही घेऊ शकता. हे झालं तुमच्या ड्रोन पहिल्याच्या काही 2 ड्रेचिंग आहे तिथपर्यंतचा शेड्यूल, म्हणजे पहिल्या 10 दिवसापर्यंतचा शेड्यूल तुमचा इथं कंप्लीट झालेला आहे. यामध्ये शेतकरी बांधवांना आपल्याला तिथं एक फवारणी करणं गरजेचं आहे, ज्यामध्ये आपण बायो R303 हे उत्पादन घेऊ शकतो. सोबतच तिथं आपण M45 हे एक बुरशीनाशक त्या ठिकाणी आपल्याला वापरायचं आहे. यानंतर शेतकरी बांधवांना जवळपास आपल्याला 3 ते 4 दिवसांना त्या ठिकाणी दुसरी फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या पिकावरती कुठल्याही प्रकारचा थ्रिप्सचा प्रादुर्भाव होणार नाही आणि झाडाचं जे शेंडा आहे तो लवकर उकलन आणि ग्रोथही चांगल्या प्रकारे होईल. तर त्या ठिकाणी आपल्याला ॲक्ट्रा हे उत्पादन वापरायचं आहे. यासोबतच शेतकरी बांधवांनो आपल्याला एक टॉनिक त्या ठिकाणी घ्यायचा आहे, ज्यामध्ये तुम्ही इसाबियन हे टॉनिक घेऊ शकता किंवा बायोविटा हेही टॉनिक त्या ठिकाणी घेऊ शकता. आणि सोबतच शेतकरी बांधवांनो जिथं ICL कंपनीचा जो काही ग्रेड येत असतो, फवारणी स्पेशल ग्रेड येत असतो 11-30-24, या ग्रेडचाही तुम्हाला तिथं वापर करायचा आहे फवारणीद्वारे. त्याचं प्रमाण तुम्ही 60 ग्राम प्रति 20 लिटर फवारणी पंपासाठी त्या ठिकाणी घ्यायचं आहे. तर हा सर्व शेड्यूल तुमचा झालाच आहे. यासोबत शेतकरी बांधवांनो ज्यावेळेस आपला पीक टोमॅटोचं पीक जे काही 10 दिवसापर्यंत जातं तर त्यानंतर आपल्याला तिथं बिनिवा ह्या उत्पादनाची फवारणी करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं जे काही झाड ट्रेसमध्ये जात असेल तर ते ट्रेसमध्ये जाण्याचं त्या ठिकाणी थांबवल आणि थ्रिप्स आणि जे काही नागाळी तुडतुडे या सारखा प्रादुर्भाव आपल्या पिकावर होत असतो तोही त्या ठिकाणी होणार नाही. सोबतच 10व्या दिवशी आपल्याला शेतकरी बांधवांनो ट्रिपना ऍप्लिकेशन द्यायचं आहे 12-61-00 किंवा या व्यतिरिक्त आपण 14-48 हे उत्पादन आपण तिथं देऊ शकतो. यासोबत आपल्याला कुठलंही एक मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट त्या ठिकाणी घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्ही त्या ठिकाणी मिलांश ही उत्पादन तिथं घेऊ शकता. प्रति एकरसाठी 12-61-00 तुम्हाला 5 किलो घ्यायचा आहे. जर 14-48 घेत असाल तर प्रति एकरासाठी फक्त तुम्हाला 2.5 किलो त्या ठिकाणी घ्यायचं आहे. सोबतच जे मिक्स मायक्रोन्यूट्रिएंट तुम्ही घेणार आहे ते प्रति एकरसाठी 2 ते 2.5 किलो तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपल्या जे टोमॅटो पीक असतं त्या ठिकाणी आपल्याला निमॅटोडचे प्रादुर्भाव आपल्याला जाणवत असतो. म्हणजे ज्यावेळेस आपला प्लॉट हार्वेस्टिंगच्या स्टेजमध्ये असतो, काढणीच्या स्टेजमध्ये असतो, त्यावेळेस आपल्याला त्या ठिकाणी निमॅटोड आलेला दिसत असतो. पण त्यासाठी आपल्याला आतापासूनच जे काही हे असतं प्रॅक्टिसेस असतात त्या करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी ते मित्रांनो त्यासाठी तुम्ही बायर कंपनीचं वेलम प्राईम हे उत्पादन घेऊ शकता प्रति एकरसाठी 500 ml. जर कधी आपण जैविक मध्ये जर बघितलं शेतकरी बांधवांनो तर त्या ठिकाणी आपण पॅसिलोमायसिन हे उत्पादन तिथं घेऊ शकता प्रति एकरसाठी 1 लिटर. अशा प्रकारे शेतकरी बांधवांनो तुमचा पहिल्या 15 दिवसाचा जो काही शेड्यूल आहे लागवडीपासून तर पहिल्या 15 दिवसापर्यंत हा सर्व सांगण्याचा मी प्रयत्न तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून केलाच आहे. आणि या व्यतिरिक्तही तुम्हाला जर कधी काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. बाकी पुढचाही शेड्यूल मी तुम्हाला लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.